श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या सतरा ऑक्टोबरला शुक्रवारी आलेली आहे सर्वात मोठी रमा एकादशी आणि त्यासोबतच या दिवशी वसुबारस आलेली आहे. आता वसुबारस ही जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची असते आणि रमा एकादशीसुद्धा ही जी आहे तर तीसुद्धा खूप महत्त्वाची असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात आणि त्यासोबतच वसुबारस हा सुद्धा सण जो आहे तर तो अतिशय उत्साहात आनंदात साजरा केला जातो. या दिवशी गाई आणि वासराची पूजा केली जाते. तर जेव्हा समुद्रमंथनातून काही लक्ष्मी मातेची उत्पत्ती झाली होती, त्यासोबतच समुद्रमंथनातून इतर काही गोष्टीसुद्धा निघाल्या होत्या आणि त्यामध्ये कामधेनू ही जी आहे तर ती सुद्धा निघाली होती. म्हणजेच नंदा नावाची गाई जी आहे तर तिला उद्देशून हे जे रमा एकादशीचं व्रत आहे तर ते केलं जातं. नंदा या गाईचा जन्म समुद्रमंथनातून झाला होता, म्हणून या दिवशी गाईसोबत वासराची पूजा जी आहे तर ती आवर्जून केली जाते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं यासाठी हे जे व्रत आहे तर ते केलं जातं. तर या सर्वात मोठ्या एकादशी दिवशी आणि त्यासोबतच वसुबारस हे दोन्ही योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आले आहेत आणि या शुभ दिवशी आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या दिवशी आपण जर आपल्या गोठ्यामध्ये गायी असतील तर गायीची पूजा करायची आहे आणि जर नसेल तर तुम्हाला गाई वासराची एक मूर्ती आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे. तर बघा, आपल्याला सुरुवातीला गाईच्या पुढच्या दोन पायावरती पाणी घालायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतरनं गाईची आपल्याला आरती ओवाळून घ्यायची आहे आणि नंतरनं बघा गाईला आपल्याला गूळ किंवा केळ या वस्तू आहेत तर त्या आवर्जून खाऊ घालायच्या आहेत. तर बघा, या दिवशी असं म्हटलं जातं की गाईचं सुद्धा व्रत असतं, म्हणून आपल्याला गाईला एक पिकलेलं केळ आणि गूळ या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या खाऊ घालायच्या आहेत. गाईला तुम्हाला अकरा किंवा सात प्रदक्षिणा या घालायच्या आहेत. तर गाई असतील तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गाई नसतील तर बघा तुम्ही गाई आणि वासराची एक मूर्ती घरी घेऊन यायची आहे. त्यानंतरनं गाईला त्या म्हणजे गाईची जी मूर्ती आहे तर ती ताम्हणामध्ये ठेवायची आहे. गाईला स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. आता बघा, दुधानं किंवा पंचामृतानं तुम्हाला गाईला चुकूनही अभिषेक करायचा नाही. या दिवशी असं म्हटलं जातं की दुधापासून बनवलेले पदार्थ, दूध हे जे आहेत तर ते अजिबात खाल्ले जात नाहीत. त्यामुळं या दिवशी आपल्याला पंचामृतानं किंवा दुधानं गाईचा अभिषेक करायचा नाही, फक्त स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. गाईच्या पुढच्या दोन पायावरती पाणी ओतायचं आहे. गाईच्या मूर्तीला हार घालायचा आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. आणि नंतर न बघा तुम्हाला गाईला जो नैवेद्य आहे तर तो गूळ किंवा केळ याचा दाखवायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ही जी पूजा आहे तर ती घरच्या घरी करता येते. आणि नंतर न दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या आसपास कुठे पण गाई असतील तर तिथे जाऊन तुम्ही हा जो नैवेद्य आहे तर तो गाईला खाऊ घालू शकता, म्हणजे केळ आणि गूळ. किंवा त्याच दिवशी म्हणजेच रमा एकादशीच्या दिवशीसुद्धा तुम्हाला जर कुठं जाणं शक्य झालं घराबाहेर तर जाऊन तुम्ही आवर्जून गाईला गूळ आणि केळ हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊ घालायचा आहे. या दिवशी गाईला या वस्तू खाऊ घालण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. गाईमध्ये बघा तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि आपल्याला या दिवशी जर गाईला या वस्तू खाऊ घातल्या तर आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होत असते आणि म्हणूनच आपल्याला गाईला या वस्तू खाऊ घालायच्या आहेत. यामुळं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडी अडचणी दूर होतील, आपल्या घरामध्ये जे असणारं जे दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.